स्क्रीन टच, बॉडी टच, हे झाले इतके मारत बदमाश झाले. म्हणून तर आम्हाला तुकडोजी महाराज पाहिजा. तुकडोजी बाबा तुमने.
भारत जगा दिया था, वह वाद्य खंजरी का,
अरे ज्या ग्रामगीतेमध्ये तुकडोजी बाबाचा विचार आहे, तुम्हाला जर वाचायचं आहे तर ग्रामगीता वाचा.
वह वाद्य खंजरी का, दिल को लुभा दिया था.
सत्यपालचं कीर्तन, ग्रामगीता आणि संविधान. तुमच्या गावची बाई उपसरपंच आहे कांताबाई, ह्या ग्रामपंचायत मेंबर आहे. कोणामुळं बोला बर, सांग रे. अय बोल ना काही पांचट आहे. तुझ्या पाय लांबवले, तू तुझ्या माईले पैदा होताना असा त्रास दिला काय तुझ्या? सरळ बस ना लेखा, बस ते पाय लंबे करून बसला. अधिक महिना होता काय तुझ्या टाइमले? ते बाय ते लेकरू चुपचाप बसेल आहे, कोणाचं आहे तर एकदम सज्जन माणसाचं पोरगा आहे. उभा राह, उभा राह रे, उभा राह, ये इकडे ये ना.
राय एक मिनिट, ये ये लवकर.